नमस्कार मंडळी, नोकऱ्या केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका यांच्यामध्ये गट क आणि गट ड संवर्गातील सर्व सेवा रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जवळपास 620 जागांची या ठिकाणी पदभरती या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जी संपूर्ण सर्व सेवा अंतर्गत जी भरती आहेत याची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. तसेच असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका यांच्यामार्फत गट क आणि गट ड संवर्गातील रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी फॉर्म असणार आहे. जी जाहिरात आहे त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिक, वित्त लेखा, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, नियम वैद्यकीय इत्यादी जे संवर्ग असतात त्यांची या ठिकाणी जाहिरात असणार आहेत. तर गट क आणि ड संवर्ग असणार आहेत, 620 जागा असणार आहेत. 28/3/2025 पासून ते 11/5/2025 पर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर पेमेंट असणार आहे 11/5/2025 पर्यंत सुद्धा या ठिकाणी तुम्ही पेमेंट करू शकता. यामध्ये मित्रांनो कोणकोणते पद, पात्रता, वेतन असणार आहे हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पहिली पोस्ट आहे गट क संवर्गातील बायोमेडिकल इंजिनियर, लेवल S15मध्ये 81,800 ते 1,32,300 दरम्यान एकूण एक जागा असणार आहेत. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहेत गट क कनिष्ठ अभियंता स्थापत्य एक S14मध्ये ज्या पेस्केल असतात 38,700 ते 1,22,800 दरम्यान एकूण 25 जागा. पुढची पोस्ट आहेत गट क कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनियर, यासाठी S14मध्ये 38,700 ते 1,22,800 दरम्यान एकूण 6 जागा. पुढची पोस्ट गट क S14मध्ये पेस्केल 38,700 ते 1,22,800 दरम्यान एकूण एक जागा. पुढची पोस्ट आहेत सहाय्यक माहिती जनसंपर्क अधिकारी, पेमेंट असणार आहेत 38,700 ते 1,12,800 दरम्यान पेस्केल असणार आहे, एकूण एक जागी पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत वैद्यकीय समाजसेवक S14मध्ये पेस्केल 38,700 ते 1,22,800 दरम्यान एकूण 15 जागा असणार आहेत. पुढची पोस्ट आहेत सातवी डेंटल हायजिस्ट, यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण S13मध्ये पेस्केल असणार आहे 25,600 ते 1,12,600 एकूण 3 जागाची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे स्टाफ नर्स GNM आणि ANM असतात, त्यासाठी 131 जागा असणार आहेत. वेतन असणार आहेत 35,400 ते 1,12,400 दरम्यान. पुढची पोस्ट आहेत डायलिसिस तंत्रज्ञ, यासाठी एकूण 4 जागा, पेस्केल तेच राहणार आहेत. पुढची पोस्ट आहे सांख्यिकीय सहाय्यक, यासाठी मित्रांनो S13मध्ये पेस्केल असणार आहेत 35,600 ते 1,12,600 दरम्यान एकूण 3 जागा. पुढची पोस्ट आहेत ECG तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ या पदासाठी मित्रांनो तुम्हाला S13मध्ये पेस्केल असणार आहे 35,400 1,12,600 दरम्यान एकूण 8 जागी पदभरती असणार आहे.
पुढची पोस्ट आहेत 12वी गट क, यामध्ये सेंट्रल सर्जिकल सुपरवायझर डिपार्टमेंटसाठी S13मध्ये पे स्केल असणार आहेत. 2500 ते 1,12,000 एकूण 5 जागा असणार आहेत. पुढची पोस्ट आहेत आहार तंत्रज्ञ, ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला S13मध्ये पे स्केल असणार आहेत. 2500 1,12,000 दरम्यान एकूण 1 जागांची पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पुढची पोस्ट आहेत नेत्र चिकित्सक, ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला S10मध्ये पे स्केल असणार आहे. 29,292 300 दरम्यान एकूण 1 जागा असणार आहे. पुढची पोस्ट आहेत औषध निर्माण अधिकारी, S10मध्ये पे स्केल असणार आहे. 29,292 300 दरम्यान पे स्केल एकूण 12 जागा असणार आहेत. पुढची पोस्ट आहे 16वी आरोग्यसेवक महिला, यासाठी S10मध्ये पे स्केल असणार आहेत. 29,292 300 दरम्यान एकूण 12 जागा असणार आहेत. पुढची पोस्ट आहेत बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक, यासाठी मित्रांनो S8मध्ये पे स्केल असणार आहेत. 25,500 ते 81,100 दरम्यान पे स्केल एकूण 6 जागांची पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पुढची पोस्ट आहेत पशुधन पर्यवेक्षक, ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला S8मध्ये पे स्केल असणार आहेत. 25,500 ते 81 दरम्यान एकूण 2 जागा. पुढची पोस्ट आहेत ANMसाठी मित्रांनो एकूण S8मध्ये पे स्केल असणार आहेत. एकूण 38 जागांची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत बौद्धिक आरोग्य कर्मचारी हिवताप, S8मध्ये पे स्केल असणार आहेत. 25,500 ते 8100 दरम्यान पे स्केल असणार आहे. एकूण 51 जागा. पुढची पोस्ट आहेत शस्त्रक्रिया सहाय्यकसाठी मित्रांनो S6मध्ये पे स्केल असणार आहेत. 21,769 100 दरम्यान एकूण 15 जागांची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत 22 नियम सहाय्यक ग्रंथपाल, ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला S7मध्ये पे स्केल असणार आहे. 21,700 ते 69 100 दरम्यान एकूण 8 जागी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे 23 आहे वायरमन. वायरमन या पदासाठी मित्रांनो तुम्हाला 19,900 ते 63,100 पे स्केल असणार आहे. एकूण 2 जागी पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे 24 आहे ध्वनी चालक, ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला पे स्केल असणार आहे S6मध्ये 21,992 300 दरम्यान एकूण 1 जागा. पुढची पोस्ट आहे 25वी गट क उद्यान सहाय्यक, यासाठी मित्रांनो तुम्हाला S6मध्ये पे स्केल 19,292 300 दरम्यान एकूण 4 जागा असणार आहेत. पुढची पोस्ट आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी गट क ची लिपिक टंकलेखन, यासाठी मित्रांनो तुम्हाला पे स्केल असणार आहेत. 19,900 ते 63,200 दरम्यान पे स्केल असणार आहे. सर्वाधिक 135 जागा असणार आहेत. पुढची पोस्ट आहे लेखा लिपिक, ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला S6मध्ये 19,292 300 दरम्यान 62,300 दरम्यान पे स्केल असणार आहेत आणि 58,000 रुपये पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहे शवविज्ञान मदतनीस, यासाठी मित्रांनो तुम्हाला 15,000 ते 47,600 दरम्यान पे स्केल असणार, एकूण 4 जागा असणार आहेत. पुढची पोस्ट आहेत कक्षसेवक आया, ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला 15,000 ते 47,600 दरम्यान एकूण 28 जागा असणार आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला पुढची पोस्ट आहेत कक्षसेवक वॉर्ड बॉय, ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला पे स्केल असणार आहे 18,000 ते 47,600 दरम्यान अशी एकूण मित्रांनो जर बघितली तर मित्रांनो 620 जैन पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म तुम्हाला 28/3/2025 पासून ते 11/4/2025 पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. पेमेंट असणार मित्रांनो तुम्हाला 11/5/2025 पर्यंत तुम्ही पेमेंट करू शकता. त्याचबरोबर एक्झामच्या 7 दिवस आधी हॉल तिकीट देणार आहेत आणि ऑनलाईन तारखेचे हे नवी मुंबईची वेबसाईट आहे nmmc.go.in ह्या वेबसाईटवर संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये मित्रांनो पे स्केल असणार आहे. तुम्हाला पे स्केल ओपनसाठी 1000 आणि कोणत्याही कास्टसाठी मित्रांनो तुम्हाला 900 रुपये फी असणार आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला nmmc.go.in या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो ज्या पोस्ट असतात त्यासाठी मित्रांनो क्वालिफिकेशन पाहणार आहोत आणि या ठिकाणी जागा आणि पे स्केलसुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत. पहिली पोस्ट आहेत बायोमेडिकल, यासाठी एक जागा असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहेत, काही पोस्टना आरक्षण असणार आहेत. अनुसूचित जाती जमाती विजा बजब बजक बजड इम विमप्र इमव SCBC EWS आणि ओपनचं आरक्षण असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला समानता आरक्षण, सर्वसाधारण महिला, माजी सैनिक, खेळाडू, अंशकालीन पदवीधर, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ आणि दिव्यांगाचं आरक्षण असणार आहे. यामध्ये मित्रांनो आपण शॉर्टमध्ये या ठिकाणी जी पे स्केल असणार आहेत ते जागा, वयोमर्यादा, एज्युकेशन पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो पहिली पोस्ट आहे बायोमेडिकल इंजिनियर, यासाठी एक जागा असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो बायोमेडिकलमधून डिग्री आणि 2 वर्ष एक्सपिरियन्स आणि मराठी भाषेचं नॉलेज. पुढची पोस्ट आहेत कनिष्ठ अभियंता, यासाठी मित्रांनो S14मध्ये पे स्केल जे आहे ते यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण 35 जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची सिव्हिलमधून डिग्री असणं आवश्यक राहणार आहे. पुढची पोस्ट आहेत कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनियर, ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला S14मध्ये पे स्केल असणार आहेत. यासाठी मित्रांनो एकूण 6 जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला बायोमेडिकल इंजिनिअरिंगमधून डिग्री आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स राहणार आहे. पुढची पोस्ट आहेत उद्यान अधीक्षक गट क, यासाठी एक S14मध्ये पे स्केल असणार, एकूण एक जागा. यामध्ये मित्रांनो तुम्हाला BSc horticulture असणं आवश्यक राहणार आहे. पुढची पोस्ट आहेत सहाय्यक माहिती जनसंपर्क अधिकारी गट क S14मध्ये पे स्केल एकूण एक जागा. यासाठी मित्रांनो कोणत्याही शाखेची पदवी किंवा या ठिकाणी जर्नलिझम मास आणि 3 वर्षे अनुभव राहणार आहे. मराठी, हिंदी, इंग्लिश भाषेचं नॉलेज राहणार आहे. पुढची पोस्ट आहे वैद्यकीय समाजसेवक, यासाठी गट क पोस्ट असणार आहेत. यासाठी S14मध्ये पे स्केल असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला समाजशास्त्राची पदव्युत्तर पदवी म्हणजे PG असणं आवश्यक राहणार आहे आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स राहणार आहे. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्यांचा जे मेडिकल विभाग असतात त्याचा एक्सपिरियन्स राहणार आहे 2 वर्षाचा. पुढची पद आहे डेंटल हायजिस्ट, गट कची पोस्ट असणार आहेत. S13मध्ये पे स्केल असणार आहे, एकूण 3 जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला 12वी पास बरोबर डेंटल हायजिस्टचा जो कोर्स आहे तो आणि 2 वर्ष एक्सपिरियन्स राहणार आहे. पुढची पोस्ट आहे स्टाफ नर्स GNM, ह्या पदामध्ये एकूण 13 जागा असणार आहेत, सर्वाधिक 131 जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला 12वी प्लस जो GNMचा कोर्स आहे तो रजिस्ट्रेशन विथ 2 वर्ष एक्सपिरियन्स राहणार आहे. पुढची पोस्ट आहे डायलिसिस तंत्रज्ञ, ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला 3500 ते 1,12,000 पे स्केल असणार आहेत. एकूण 4 जागी पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला विज्ञान शाखेची पदवी किंवा DMLT, 6 महिने अनुभव 2 वर्षापर्यंत चालू शकतो. 6 महिने डायलिसिसचा अनुभव आणि संबंधित विषयातील 2 वर्षाचा अनुभव, मराठी भाषेचं नॉलेज राहणार आहे. पुढची पोस्ट आहे सांख्यिकीय सहाय्यक, ह्यासाठी मित्रांनो S13मध्ये पे स्केल असणार, एकूण 3 जागी पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला संविधानिक विद्यापीठात सांख्यिकीमधून डिग्री आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स आणि मराठी भाषेचं नॉलेज तुम्हाला या ठिकाणी राहणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे ECG तंत्रज्ञ. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला S13मध्ये पे स्केल असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण 7 जागा असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र इलेक्ट्रॉनिक्समधून डिग्री, त्याचबरोबर ECG technician आणि मित्रांनो 2 वर्ष अनुभव राहणार आहे. पुढची पोस्ट आहे सेंट्रल सर्जरी सुपरवायझर डिपार्टमेंट. यासाठी मित्रांनो तुम्हाला S13मध्ये पे स्केल एकूण 5 जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठ सूक्ष्मजीव शास्त्राची पदवी असणं आवश्यक राहणार आहे. 100 खाटाचा एक्सपिरियन्स आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स राहणार आहे. पुढची पोस्ट आहेत आहार तंत्रज्ञ डायटिशियनची पोस्ट असणार आहेत. 13,000 रुपये पे स्केल असणार आहेत. एकूण 1 जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त फूड अँड न्यूट्रिशनमधून डिग्री विथ एक्सपिरियन्स राहणार आहे. पुढची पोस्ट आहे नेत्र चिकित्सक. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला S10मध्ये पे स्केल असणार आहे. यासाठी 1 जागी पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला एक्सपिरियन्स अनुभव आणि पात्रता असणार आहेत. 10वी पास बरोबर शासकीय मिळवणी अधिकारी ॲपथॉलॉजीमधून डिग्री 2 वर्षाचा किंवा डिप्लोमा जो कोर्स आहे तो याची डिग्री राहणार आहेत. संबंधित कामाचा शासकीय किंवा निमशासकीय 2 वर्षे अनुभव राहणार. पुढची पोस्ट आहे औषध निर्माण अधिकारी. एकूण 12 जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी फार्मामधून डिग्री विथ रजिस्ट्रेशन आणि 2 वर्षे कामाचा अनुभव राहणार आहे. पुढची पोस्ट आहे आरोग्यसेवक महिला. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला S10मध्ये पे स्केल असणार आहेत. एकूण 12 जागा असणार आहेत. फक्त या ठिकाणी महिलाच या ठिकाणी या पदासाठी अप्लाय करू शकतात. या पदासाठी मित्रांनो तुम्हाला 12वी आणि संबंधित विषयात कामाचा 2 वर्षे अनुभव, मराठी भाषेचं नॉलेज आणि निवडीनंतर 12 महिन्यानंतर MPW course पूर्ण करणे आवश्यक राहणार आहेत. म्हणजे जी महिला आहेत ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला MPW course हा निवडीनंतर तुमचा या ठिकाणी करायचा आहे. पुढची पोस्ट आहे बायोमेडिकल इंजिनियर्स आहे. ह्या एक 8मध्ये पे स्केल असणार आहेत. एकूण 6 जागी पदभरती या ठिकाणी तुम्हाला असणार आहेत. यासाठी मित्रांनो SSCमध्ये असणं आवश्यक राहणार आहे. बरोबर IT किंवा इलेक्ट्रॉनिक्समधून इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकल 2 वर्षाचा आणि 2 वर्ष अनुभव राहणार. पुढची पोस्ट आहेत वैद्यकीय परीक्षक. यासाठी मित्रांनो S8मध्ये पे स्केल असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला 25,501 पेमेंट असणार आहे. एकूण 2 जागा. SSC बरोबर तुमचा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पशुसंवर्धनाचा कोर्स आणि शासकीय निमशासकीय 2 वर्ष अनुभव राहणार आहे. यासाठी पुढची पोस्ट आहे ANMसाठी मित्रांनो लेवल 8मध्ये पे स्केल असतात. एकूण 38 जागी पदभरती असणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला SSCमधून डिग्री SSC असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर ANM registration with Maharashtra council registration असणं आवश्यक राहणार आहे. पुढची पोस्ट आहे बहुविध आरोग्य कर्मचारी हिवताप गट क असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला 51 जागेची पदभरती असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला 10वी 12वी पास असणं आवश्यक राहणार आहे आणि मराठी भाषेचं नॉलेज आणि निवडीनंतर या ठिकाणी 12 महिन्याचा पाठ्यक्रम या ठिकाणी 2 वर्षात पूर्ण करून आवश्यक राहणार आहेत. यांची पदभरती असते. मित्रांनो हिवताप बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी आणि या ठिकाणी मित्रांनो जी जाहिरात होती आरोग्यसेवक महिला ह्यासाठी मित्रांनो जो कोर्स असतो त्यासाठी मित्रांनो तुम्हाला जे 2 वर्षाचं एक्सटेन्शन आहे त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पुढची पोस्ट आहे शस्त्रक्रिया सहाय्यक. ह्यासाठी मित्रांनो एल S7मध्ये पे स्केल असणार एकूण 15 जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला HSC plus 2 खाजगी किंवा शासकीय 2 वर्ष अनुभव, मराठी भाषेचं नॉलेज असणं आवश्यक राहणार आहे. पुढची पोस्ट आहे ग्रंथपाल सहाय्यक. ह्या पदात तुम्हाला पे स्केल असणार आहेत.
आणि 8 जागांची पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थ्याची IB Lip B लिपमधून डिग्री आणि मराठी भाषेचं नॉलेज असणं आवश्यक राहणार. पुढची पोस्ट आहेत वायरमन. ह्यासाठी मित्रांनो एकूण 6 जागा, एकूण 1 जागी पदभरती असणार आहेत. SSC बरोबर तुमचा जो वायरमनचा डिप्लोमा किंवा डिग्री आहे, 3 वर्ष एक्सपिरियन्स राहणार आहे. पुढची पोस्ट आहे ध्वनी चालक. ह्यासाठी 1 जागा असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला 12वी किंवा 10वी पास असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर ITI radio किंवा TV यांत्रिकमधून आणि मराठी भाषेचं नॉलेज असणार आहे. पुढची पोस्ट आहे उद्यान सहाय्यक गट क. यासाठी मित्रांनो तुम्हाला 19,263 पे स्केल असणार आहे. एकूण 4 जागी पदभरती असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला कृषी विद्यापीठ हॉर्टिकल्चरची पदवी आणि मित्रांनो तुम्हाला वनस्पतीशास्त्रमधून डिग्री या ठिकाणी चालू शकते. पुढची पोस्ट आहे लिपिक टंकलेखन. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला 6 S6मध्ये पे स्केल असणार आहेत. 19,292 62 पे स्केल असणार आहेत. 19,992 पे स्केल असणार आहेत. 19,963 पे स्केल असणार आहेत. एकूण 135 जागा असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला कोणत्याही शाखेची पदवी प्लस मराठी इंग्लिश 30 आणि इंग्लिश 40 टायपिंग आणि या ठिकाणी मराठी भाषेचं नॉलेज राहणार आहे. पुढची पोस्ट आहे लेखा लिपिक. ह्यासाठी मित्रांनो पे स्केल तेच राहणार, एकूण 58 जागा. यासाठी मित्रांनो तुम्हाला BComमधून डिग्री प्लस मराठी 30 आणि इंग्लिश 40% टायपिंग असणं आवश्यक राहणार आहे. मराठी भाषेचं नॉलेज राहणार. पुढची पोस्ट आहेत शव विच्छेदन मदतनीस. ह्यासाठी मित्रांनो S1मध्ये पे स्केल असणार आहेत. एकूण 4 जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो 10वी पास, काम संबंधित कामाचा 2 वर्ष अनुभव आणि मेडिकल मराठी भाषेचं नॉलेज राहणार. यासाठी पुढची पोस्ट आहेत कक्षसेवक आया गट ड पोस्ट असणार आहेत. यासाठी मित्रांनो एकूण 8 जागा. यासाठी मित्रांनो तुम्हाला SSC बरोबर कामाचा 2 वर्ष अनुभव या ठिकाणी राहणार आहे. पुढची पोस्ट आहेत वॉर्ड सेवक बॉय. ह्या पदाच्या मित्रांनो तुम्हाला एक 15,000 पे स्केल एक लेवल 1मध्ये असणार आहेत. एकूण 29 जागा. यासाठी मित्रांनो तुम्हाला 10वी पास बरोबर संबंधित कामाचा रुग्णालयातील 2 वर्ष अनुभव, मराठी भाषेचं नॉलेज राहणार आहे. यामध्ये मित्रांनो नमूद केलेले या ठिकाणी पदाकरता ऑनलाईन पद्धतीने तुमच्या या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. यामध्ये मोबाईल नंबर आणि मेल ID या ठिकाणी व्हेरीफाय तुम्हाला करायचा आहे. यामध्ये मित्रांनो वयोमर्यादा असणार, वयोमर्यादा 11/5/2025 रोजी तुमची ग्राह्य धरली जाणार आहे. यामध्ये ओपनसाठी 18 ते 38, कास्टसाठी 43 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये मित्रांनो तुमची या ठिकाणी निवड प्रक्रियेमध्ये या ठिकाणी वयाची सवलतसुद्धा देण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो दिव्यांगाचं जे आरक्षण असते त्यासाठी मित्रांनो ज्या कॅटेगरी वाईज जे आरक्षण आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि चेकआउट करू शकता. यामध्ये मित्रांनो ज्या पोस्ट असतात त्यानुसार वेगवेगळ्या आरक्षण दिव्यांगांना देण्यात आले आहेत. यामध्ये मित्रांनो तुमचं इतर आरक्षण असतं दिव्यांगाबरोबर खेळाडूंचं आरक्षण आहे, अनाथांचं आरक्षण आहे. निवड प्रक्रिया मित्रांनो निवड प्रक्रिया ही तुमच्या ठिकाणी कॉम्प्युटर बेस एक्झाम या ठिकाणी तुमची निवड प्रक्रिया होणार आहे. यामध्ये मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला 28/3/2025 पासून ते 11/5/2025 वर तुम्हाला ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. यामध्ये पे स्केल असणार आहेत. पेमेंट या ठिकाणी नॉन रिफंडेबल पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पेमेंट या ठिकाणी भरायची आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्मवर तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. फोटो मित्रांनो 3.5 3.5 बाय 4.5 फोटो अपलोड करायचा आहे. विथ सिग्नेचरसुद्धा या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. अर्ज मित्रांनो तुम्हाला nmmc.gov.in या ऑफलाईन ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचे आहेत. या ठिकाणी फॉर्म या ठिकाणी भरायचे आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पेमेंट असणार आहे. Payment RuPay, debit card, net banking, UPI तुम्ही पेमेंट करू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हलक्या व लाईट फोटो या ठिकाणी अपलोड करायचे, सिग्नेचर अपलोड करायचे आहेत आणि डॉक्युमेंट्ससुद्धा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कागदपत्रे अपलोड करताना सर्व माहिती विथ या ठिकाणी सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. पेमेंट असणार आहे ओपनसाठी 1000, कास्टसाठी 900 रुपये तुम्हाला या ठिकाणी फी असणार आहे. मित्रांनो तुमच्या या ठिकाणी परीक्षा पद्धत बघितली मित्रांनो, परीक्षा पद्धत या ठिकाणी प्रत्येक घटक वाईज तुमची असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला दर्जा असणार आहेत पदवीचा किंवा 10वी 12वीचा पद, मराठी किंवा इंग्लिश माध्यम असणार आहेत. 100 मार्काची एक्झाम, 200 गुण असणार आहेत, 2 तास वेळ आणि बहुपर्याय तुमची पदभरती या ठिकाणी तुमची परीक्षा पद्धत असणार आहे. यामध्ये सर्व पदासाठी या ठिकाणी जेमतेम जे असतात मध्ये या ठिकाणी मराठी, इंग्लिश, सामान्य बौद्धिक चाचणी प्लस या ठिकाणी तुमचं जे ट्रेड वाईज ज्या काही घटक असतात त्यानुसार तुमच्या या ठिकाणी असणार आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला लिपिक टंक कलेक्शनसाठी सुद्धा या ठिकाणी असणार आहे. ओके, तर इथे मित्रांनो नवी मुंबई महानगरपालिका यांच्यामार्फत या ठिकाणी सर्व सेवा अंतर्गत जी रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात होती ती मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.